आले आणि खरं तर सर्व पदाधिकारी महाराष्ट्रातून सगळ्या कुस्तीगीर संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत.
झालेल्या कुस्तीमध्ये आदर्श कांबळे कोल्हापूर विजयी.
मी छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वांचं मनापासून सर्वात पहिले हार्दिक हार्दिक स्वागत करतो की या वर्षीचा मान महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघटनेने यावर्षी सर्वप्रथम या छत्रपती संभाजीनगरला दिला, त्याबद्दल सर्व
अतुल मोरे Jalna,
यशराज मोरे,
छत्रपती संभाजीनगर वासियाच्या वतीने महाराष्ट्र कुस्तीगीर संघाचे मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि नक्कीच मला विश्वास आहे या ठिकाणी आमचे सर्व संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, या पदाधिकारी असतील, या Bharat माता व्यायामशाळेचे सर्व पैलवान यांनी या ठिकाणी खऱ्या अर्थाने ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी बऱ्याच दिवसापासून त्यांचा उत्साह होता, आग्रह होता आणि मला अभिमान वाटतोय की या संभाजीनगर शहरामध्ये एक चांगली स्पर्धा या ठिकाणी भरवण्यात आली आणि या स्पर्धेला आपण सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला.
Yashraj More Solapur red costume, Aryan Indalkar Pune blue costume.
नक्कीच मला त्या ठिकाणी विश्वास आहे आणि येणाऱ्या काळातही अशा स्पर्धा आपण या ठिकाणी भरू, एवढंच या ठिकाणी आपलं अभिवादन अभिनंदन करतो आणि या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आमचा मान सन्मान केला त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
Nayan Pawar Nashik red costume तयार राहायचंय.
खूप खूप धन्यवाद भाऊ, आपण नेहमीच पैलवानांच्या पाठीशी उभे राहिलेले आहात आणि त्याच आपल्या या पाठबळामुळे हर्सुलमध्ये पुन्हा एकदा भारत माता व्यायामशाळेची निर्मिती झाली. आपण स्वतः संस्थापक अध्यक्ष आहात आणि आपल्याला पैलवानांची पूर्णपणे काळजी आहे, पैलवानांप्रती आपली निष्ठा आणि प्रेम आहे.
Atul More Jalna red costume, Muralidhar Patil Sangli blue costume तयार राहायचंय दोघांनी पण.
त्याचबरोबर या हर्सुल नगरीचे माजी पैलवान गणेश पवार असतात, यांना देखील मी विनंती करतोय, कृपया आपण व्यासपीठावर यावं. या ठिकाणी कुस्ती कमिटीच्या वतीने आपला सन्मान सत्कार होतो.
चालू कुस्तीनंतर मॅट सी वर 80 किलो,
अविनाश वेताळ पाटील यांना विनंती करतो, आपण गणेश वस्तादांचा सन्मान सत्कार करावा. गणेश पवार एक नामवंत पहलवान, त्या पवार कुटुंबियामध्ये पुन्हा एकदा कुस्तीचा वसा आणि वारसा त्यांच्या मुलाच्या आणि पुतण्याच्या रूपाने पुढे घेऊन जाण्याचं काम ते करतात. अभिलेश पवार स्वतःचा पुतण्या त्या ठिकाणी ते एक चांगला कुस्तीगीर म्हणून घडवत आहेत. धन्यवाद.
अतुल मोरे रेड कास्टूम चला, मुरलीधर पाटील ब्ल्यू कास्टूम चला.
मॅट सी वर 80 किलोचे.